Jk kitchen रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. तर लहान मुलांना आवडणाऱ्या मोमोजची रेसिपी आपण घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बनवणार आहे.
Yummy.
तर अगदी दहा मिनिटात तयार होणारी मोमोज आपण घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर यासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या सर्व काही मी चिरून घेतलेल्या आहेत, कोबी किसून घेतलेल्या आहेत आणि सर्व भाज्या ज्या आहेत त्या किसून घेतलेल्या आहेत. कांदा आणि शिमला चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीरसुद्धा यासाठी घेतलेली आहेत. तर तुम्ही बघा. आणि सर्वात आधी आपण पीठ तयार करणार आहेत. तर पीठ जे तयार करायचं आहे ते आपण मैद्याचं तयार करणार आहेत. तर तर असं पीठ मळण्यासाठी सुरुवातीला मीठ मी घेतलेले आहेत आणि मैदा जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्या स्टफिंगनुसार आपण मैदा घ्यायचा आहे. आपलं जे मोमोजचं जे स्टफिंग बनवलेलं आहे त्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते आपण आपल्या अंदाजाने घ्यायचे आहे. तर मी जे पीठ घेणार आहे ते मी दीड वाटी पीठ घेणार आहेत आणि छोटे छोटे आपल्याला उंडे लाटायचे त्या दृष्टीने आणि स्टफिंग आपल्याला त्यामध्ये भरायचे आहेत, त्यानुसार आपण यामध्ये पीठ घ्यायचे आहेत. तर आपण मैद्याचं पीठ घेतोय, तर मैदा मी यामध्ये घेतलेला आहे आणि आपण हा मैदा मी दोन वाटी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहेत मोहनसाठी तेल घातलेत. तर तेल जे आहे ते मी थंडच घातलेलं आहे आणि आपण पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ तयार करून घेणार आहे. आणि आपण जसं गव्हाचं पीठ आपलं तयार करतो त्यानुसारच आपण हे पीठ त्याच पद्धतीने आपण हे पीठ मळायचे आहेत आणि आपल्याला पिठाचे छोटे छोटे उंडे करूनच लाटायचे आहेत, त्यामुळं आपण त्या पद्धतीनेच हे पीठ मळायचं आहे आणि छान असं तयार करून घेऊयात. तर मी पाणी टाकून अशा प्रकारे हे पीठ तयार करून घेणार आहेत आणि पीठ आपलं संपूर्ण असं तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित असं मी हे मळून घेतलेले आहेत. आणि मळून झाल्यानंतर आपण हे रेस्ट करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहेत. म्हणजे वाटीमध्ये मी हे पीठ काढून आणि रेस्ट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं तरी आपण हे ठेवणार आहेत. तर दहा मिनटं तरी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहेत. तोपर्यंत स्टफिंग बनवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत पीठ आपलं मस्त असं रेस्ट करेल आणि साईडला ठेवून देऊयात. आणि आता सुरुवात करूया स्टफिंगच्या. मोमोचं जे स्टफिंग आहे त्याच्या ज्या भाज्या आहेत त्या सर्व आपण छान अशा एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर शिमला एक घेतलेली आहेत मी, कांदा घेतलेले आहेत दोन आणि गाजरसुद्धा दीड असं गाजर घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तसं तुम्ही याचं स्टफिंग बनवण्यासाठी भाज्या घालू शकता.
इतक्या अशा भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहेत आणि याला जे पाणी सुटतं आपण ह्या भाज्या किसून घेतलेल्या आहेत, त्यामुळं हे पाणी आपण याचं काढून घेणार आहे, कारण याला पाणी सुटतं आणि ते पाणी जे आहे ते सर्वच काढून घ्यायचे आहेत. आपलं स्टफिंग जे आहे त्यातून त्या बाहेर येऊ नये म्हणून आपण यातलं पाणीसुद्धा अशाच प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आणि एकीकडे लगेच मी कढईसुद्धा गरम करायला ठेवलेत. स्टफिंग जे आहे ते आपल्याला थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहेत, म्हणून आपण याचं कढईमध्ये या गरम करून घ्यायचं आहेत, म्हणून मी कढईसुद्धा गरम करायला ठेवलेत. तर अशा प्रकारे आपण हे स्टफिंगचं भाज्या ज्या आहेत त्या सर्व अशा पाणी याचं भरपूर निघालं आहेत बघा तुम्ही. आणि आपण कढईमध्ये भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा परतून घेणार आहेत. तर यासाठी कढई आपण गरम करायला ठेवलेली आहेत आणि लगेच या भाज्या ज्या आहेत त्या परतून घेऊयात. तर कढईमध्ये तेल घालूया. तर दोन चमचे आपण तेल यामध्ये घातलेले आहेत आणि मस्त अशी फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी जिरे घातलेले आहेत मी आणि नंतर ह्याच्या भाज्या आपण सर्व काही अशा यातलं पाणी काढून टाकलेले ते सर्व टाकून घेऊयात आणि मस्त अशा परतून घेऊयात. तर जास्तसुद्धा शिजून घ्यायच्या नाही आहेत, कारण आपण ज्यावेळेस त्या मोमोजमध्ये टाकू त्यावेळेससुद्धा त्या शिजल्या जातात, त्यामुळे जास्त आपल्याला ह्या काही शिजून घ्यायच्या नाही आहेत, फक्त आपल्याला ह्या थोड्याशाच परतून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला काही तिखट वगैरे सुद्धा घालायची आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. तर आमचे लहान मुलांना करायची आहेत, त्यामुळं मी काय यामध्ये मिरची चिरून घातलेली नाही आहेत, तर मी फक्त मसालेच यामध्ये घालणार आहेत. तर मसाल्यांमध्ये फक्त जास्त तिखट मला करायची नाही आहेत. तर काळी मिरी पावडर जी आहे ती मी छोटी अर्धा चमचा यामध्ये घातलेली आहेत. तर लाल तिखटसुद्धा मी थोडीशीच घालणार आहे. तर मी तुम्हाला म्हटलं की मला तिखट करायचे नाही आहेत, त्यामुळे मी कमीच तिखट घालणार आहेत. आणि यानंतर घालूयात आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट मी तेलामध्येच घालायला पाहिजे होती, पण आता मी यामध्ये घातलेले आहेत. आणि आपण आता ही मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये घालूयात लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडरसुद्धा मी थोडीच घालणार आहेत, आपल्याला जास्त स्टफिंग तिखट करायचं नाही आहेत. तर अगोदर आपण यामध्ये मीठ घातले, चवीनुसार मी मीठ घातले आहेत आणि आता लाल तिखटसुद्धा मी यामध्ये घालणार आहेत. तर अर्धा चमचा मी लाल तिखट घातले, घरगुती लाल मिरची पावडर पावडर टाकली आहेत आणि मीठसुद्धा आपण घातलेले आहेत अगोदर, आणि नंतर मिरची पावडर घातली आहेत. आणि आता आपण हे सर्व काही मिक्स करून घेणार आहेत. तर बघा तुम्ही छान असं फक्त याला वाफच आपण देणार आहेत, जास्त आपण काही शिजून देणार नाही आहेत. तर आपण हे मिक्स करून घेऊयात आणि मग आपलं स्टफिंग तयार होणार आहेत. आणि अशा प्रकारे स्टफिंग संपूर्ण असं स्टफिंग तयार झालेलं आहे मोमोजचं. तर आपण हे थंड होण्यासाठी एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
आणि हे थंड होईपर्यंत आणि आपलं पीठ भिजेपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारी जी चटणी आहे ती बनवून घेणार आहेत. अगदी सोपी चटणी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, तरच तुम्हाला चटणी कशी बनवते हे लक्षात येईल. आणि आपण यावर घालूयात कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि मस्त असं थंड होऊन देऊया ते स्टफिंग. तोपर्यंत आपण बनवून घेऊयात मोमोजची चटणी. तर त्यासोबत खाण्यासाठी जी चटणी आपण करणार आहे ती टोमॅटो चटणी करणार आहे. तर टोमॅटोला आपण अशा प्रकारे काप पाडून घेणार आहेत. टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला असे काप पाडून मी ही पाण्यामध्ये शिजवून घेणार आहेत. आणि तीन टोमॅटो मी अशा प्रकारे चिरून घेणार आहेत आणि कढईमध्ये कढई गरम करायला ठेवले आहेत आणि पाण्यामध्ये लगेच आपण हे टोमॅटो टाकून द्यायचे आहेत आणि मस्त अशी याची चटणी आपल्याला बनवायची आहे. त्यामुळे टोमॅटो शिजण्यासाठी या प्रकारे टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर यामध्ये घालूयात लसूण आणि लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या मी यामध्ये घालणार आहेत. तर चटणी बनवण्यासाठी सात आठ दहा पाकळ्या आहेत त्या मी घातलेल्या आहेत. आणि नंतर यामध्ये घालूयात मिरची. तर वाळलेली लाल मिरची जी आहे ती आपण घालणार आहेत. तर काश्मीरी लाल मिरची आहे ही, ती मी यामध्ये घालणार आहेत. आणि ही मस्त अशी आपण उकडून देऊयात, तोपर्यंत बनवून घेऊयात.
मोमोज.
मोमोजचे जे पाते आहेत ते आपण मस्त अशी बनवून घेऊयात आणि मस्त असं स्टफिंग तयार झालेलं आहेत आणि थंडसुद्धा झालेले आहेत. तर हे आपण असं मिक्स करून घेऊयात. आणि जो मैद्याचं पीठ आहे आपलं, याच्या आपण छोट्या छोट्या पोळ्या लाटून यामध्ये हे स्टफिंग भरून घेणार आहे. तर छोटे छोटे उंडे करून याचे स्टफिंग भरून घेऊयात. तर आपण मैद्याचं पीठ जे आहे ते मोमोजचं पीठ, तर ते आपण छान असं मळून घेऊयात आणि मस्त अशी मोमोज आपल्याला तयार करायचे आहेत. यासाठी छोटे छोटे उंडे मी तयार करणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण पीठ तयार केलेले आहेत आणि छान असं तयारसुद्धा झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने एक एक उंडा मी तयार करून घेणार आहेत. आणि मस्त बारीक बारीक पाते आपल्याला लाटायचे आहेत, म्हणजे पातळसर पाते लाटायचे, त्यानुसार आपण याची उंडे जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत आणि आपण लाटायला सुरुवात करणार आहेत. तर उंडे मी तयार करून घेतलेत आणि मस्त अशी लाटण्याने आपण ही लाटून घेऊयात. तर आपल्याला ही लाटण्याने लाटून घ्यायची आहेत आणि पातळसरच लाटायची, जास्त जाडसर लाटायचे नाही आहेत. तर ते आपण ज्यावेळेस वाफवतो त्यावेळेस त्याचे ते फुगले जातात आणि याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित अशा पातळच, म्हणजे जाड ठेवायच्या नाही आहेत कडा, व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि छोटे छोटे पाते करूनच आपण ह्या लाटून घ्यायचे आहेत मोमोजसाठी पाते. तर अशा प्रकारे मी हे पातं लाटलेले आहेत आणि आपण यामध्ये भरूयात स्टफिंग. तर मी यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहेत आणि तुम्हाला हवं त्यानुसार आपण याला शेप द्यायचा आहे. तर जसं जमेल त्यानुसार आपण शेप देणार आहेत. आणि मी असे छान अशी याला प्लेटा पाडून तयार करणार आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्कीच तुमच्या पद्धतीने जसे जमेल तशा प्लेटा पाडून तयार करू शकतात आणि जसं हव्या त्या पद्धतीने याचा आकार आपण देऊ शकतो. तर मी अशा पद्धतीने याचा आकार दिलेला आहे आणि असा मोमोज आपण तयार केलेला आहे. तर सर्वच मोमोज अशाच प्रकारे आपण तयार करणार आहे आणि दुसरासुद्धा मोमोज अशाच पद्धतीने मी लाटून घेणार आहेत आणि अशाच पद्धतीने स्टफिंग भरून आपण त्याला हवं त्या शेपमध्ये तयार करू शकतो. तर छान अशा प्लेटा याला पाडून घ्यायच्या आहेत आणि हे बघा अशा प्रकारे मी याच्या प्लेटा ज्या आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत आणि नक्कीच छान असा मोमोज तयार होतो. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता आणि अशा प्रकारे आपले मोमोज मी सर्वच तयार करून घेणार आणि मोमोज सर्व आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण अगोदर चटणी तयार करून घेणार आहेत. तर त्यासाठी चटणीसाठी टॅमॅटो आणि हे आपण थंड होऊन देऊयात आणि मग आपण चटणी तयार करणार आहेत. तर तर आपण मोमोज जे तयार केलेले आहेत त्याला आपल्याला वाफ द्यायची. तर आपण चाळणीवर त्याला वाफ देऊन घेणार आहेत. मस्त असे स्टीम स्टीमिंग करायची आहेत आपल्याला. तर छान असे आपण मोमोजला स्टीम देणार आहेत. तर त्यासाठी मी त्यावर चाळणी ठेवली आहेत आणि कढईमध्ये पाणी ठेवले आहेत. कढईमध्ये पाणी गरम झालं की आपले मोमोज आपण छान असे चाळणीमध्ये ठेवणार आहेत. तर चाळणीला अगोदर आपण तेल लावून घेऊयात, म्हणजे आपले मोमोज जे आहेत ते चिकटले जाणार नाहीत. तर अशा प्रकारे मी याला तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर यावर ठेवूयात सर्वच मोमोज. छान अशी स्टीम देण्यासाठी आपण असे मोमोज पटपट असे मी ठेवून घेतलेले आहेत आणि यावरून आपण याला तेल लावूयात. तर मस्त असे वाफले जातील म्हणून आपण यावर मस्त असं तेल लावून घेऊयात आणि यावर आपण झाकण ठेवून याला वाफ देणार आहेत आणि मस्त अशी शिजेपर्यंत बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत टॅमॅटोची चटणी जी मोमोजची चटणी आहे ती आपण बनवून घेणार आहेत. तर टॅमॅटो आपण अशा प्रकारे काढून घेणार आहेत आणि मिरच्या आणि लसूणसुद्धा यातून आपण काढून घेऊयात पाण्यातून. तर थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेतोय आणि छानशी आपण मोमोजची चटणीसुद्धा बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे मिरच्या, टॅमॅटो आणि लसूण आपण काढून घेतलेले आहेत. टॅमॅटोची साल काढून आपल्याला चटणी याची बनवून घ्यायची आहे. तर टॅमॅटोची साल अशा प्रकारे मी काढून घेते आणि टॅमॅटोची साल काढल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घेऊयात आणि मस्त अशी चटणी बनवून घेऊयात मोमोजसाठी. तर टॅमॅटो मस्त शिजलेली आहेत तर ती मी यामध्ये घातलेले आहेत आणि मिरच्या, लसूणसुद्धा आपण घातलेले आहेत. तर चटणीमध्ये आपल्याला अजून मीठ वगैरे घालायचं आहे. तर साखरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहेत. यामध्ये अर्धा चमचा साखर घातलेली आहेत आणि यानंतर घालूयात टॅमॅटो सॉस आपण यामध्ये घातलेला आहे. अर्धा चमचा मी टॅमॅटो सॉस यामध्ये घातलेला आहे. तर यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि मिक्सरला आपण हे छान असं वाटून घेणार आहेत आणि याची चटणी तयार करून घेणार आहेत मिक्सरमध्ये. आणि वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे मिक्सरमध्ये ही चटणी तयार झालेली आहे आणि मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तर आपण याला फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवायची आहेत आणि कढईमध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल घालूयात आणि मस्त असं तेलाची फोडणी याला देऊयात. तर जिरे मी यामध्ये घालणार आहेत अर्धा चमचा. तर जिरे जिरे तडतडली की आपण यामध्ये चटणी घालणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता जिरे, नाही टाकले तरी चालेल. नुसती तेलाची जरी फोडणी दिली तरी चालेल, पण जिरे छान लागतील म्हणून मी यामध्ये जिरे घातलेले आहेत. आणि जिरेसुद्धा छान अशी तडतडले, जिरे तडतडले की चटणी आपण त्यामध्ये घालूयात. तर मिक्सरमध्ये घातलेली चटणी आपण यामध्ये टाकूयात आणि एकीकडे आपली छान अशी मोमोजसुद्धा तयार होत आहेत. आपण स्टीम करण्यासाठी ठेवलेले आहेत मोमोज आणि आता मस्त अशी वाफ आपल्या मोमोजला बसणार आहे. तोपर्यंत चटणी तयार झाली आहेत आणि मोमोजसुद्धा आपण बघणार आहेत कशा प्रकारे तयार झाले. तर चटणी छान अशी उकळतीसुद्धा आहे आणि छान झालेली आहे आणि चटणीचा सुगंध इतका छान येतोय की बस. तर अशा प्रकारे फोडणी आपण याला द्यायची आहेत. तर आता चटणी तयार झाली आहे. चटणी आपण साईडला ठेवूयात आणि आता मोमोज बघूयात. तर मोमोजसुद्धा छान असे तयार झालेले आहेत आणि मोमोज खाण्यासाठी तयार झाले आहेत. काढूयात एका डिशमध्ये. तर खूपच छान अशी मोमोज आपली तयार झालेली आहेत. तर लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतात. तर बाहेर पन्नास रुपये प्लेट असते, तर आपण घरगुती जर बनवलं तर वीस रुपयामध्येच आपली छान अशी ही प्लेट तयार होते आणि भरपूर अशी खायलासुद्धा भेटते. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आणि आम्ही आमचा मुलगा जो आहे तो मस्त अशी याची टेस्टिंग करणार आहेत. तर बघा छान असा हा टेस्टिंग करतोय. तर त्याला मोमोज खूप आवडलेले आहेत,
Yummy.
खूप छान झाले म्हणतो. आणि अशाच प्रकारे नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुमच्या मुलांनासुद्धा आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि
वेळात वेळ घालून व्हिडिओ बघितलात याबद्दल धन्यवाद.